आपण पाहिला, बीडची बिघडलेली कायदा सुव्यवस्था आपण बघितली, तर दुसरीकडे खोटे ॲफिडेव्हिट देऊन, खोटे कागदपत्र देऊन कोकाटे जे आहेत यांना शिक्षा झाल्यानंतर न्यायालय ही आश्चर्यकारक भूमिका घेतो, तो प्रकरण आहे. तर सिंधुदुर्गचे पालकमंत्री, या परिसरातील लोकप्रतिनिधी हे रोज आपले बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातली जी शांतता आहे, सौहार्दता जी आहे, जो महाराष्ट्र धर्म जो आहे, याच्या विचाराला ते छेद देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची आन बान शान आहे आणि त्या शिवाजी महाराजांच्या देखील कारकिर्दीबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दलही चुकीची माहिती देत आहेत. हे सर्व जे चाललंय हे शांततेने खपून घेणं शक्य नाही आणि काँग्रेसच्या माध्यमातून केवळ सत्तेचं परिवर्तन नव्हे तर व्यवस्था परिवर्तन आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही एकशे पंचवीस वर्षापूर्वी स्वीकारल्या गेली होती. सत्ता येईल जाईल, निवडणुका होतील जातील, मात्र या भारतातला, या महाराष्ट्रातला नागरिक हा गुण्यागोविंदाने राहायला पाहिजे, ही काँग्रेसची भूमिका आहे.